मॉर्निंग, रामकृष्ण हरी. आम्ही चाललो आहेत लग्नाला, करी रोड. आमच्या मामाच्या मुलीचं लग्न आहे, मामाच्या मुलाच्या मुलीचं लग्न आहे. तर आम्ही सर्व आज फॅमिली सर्व. बघा रुद्र, ब्लॅक अँड ब्लॅक. हाय का रुद्रू? हाय, मी आणि रुद्र दोघं बापले काय ब्लॅक अँड ब्लॅक केलेले आहे. तर आम्ही चाललो आहे तिकडेच आपलं करी रोडला. दिवसभर आम्ही मजा करणार. आज संडे असताना सुट्टी घेतली, आज दिवसभर मजा करणार आम्ही. आणि आता आम्ही चाललो आहे तिकडे. आणि रुद्रशेठ तुम्ही बघू शकता, रुद्रशेठ हाय कर. हाय. चलो गाईज, निकलते. भायखळा स्टेशन. सवितानी कुठे? सवितानी कुठे आहेत?
नाही, उतरली आता.
रुद्र इकडे.
प्लॅटफॉर्मला कुठं बघत राहा. ये तर गरम, मग तुला घेऊन जावं लागेल ना. ये. अरे पण बाहेर गेली तर मग तू कशी येणार?
ए रुद्र इकडे.
रुद्रो.
थांबलोय आम्ही. 4 किती आहे नंबर हो? 4 नंबर आहे ना?
सविता वहिनींचा आम्ही साठी थांबलेलो आहे. भांडं पूर्ण ते ट्रेनचा मेगा ब्लॉक असल्यामुळे पूर्णपणे ट्रेन भरपूर स्लो आहे. पूर्ण मेगा ब्लॉक आहे. वेटिंगसाठी वेटिंग एरिया. फोन चालू आहे. नुसता फोन फोन.
हा,
हाय हॅलो कर दोघी पण फोनवरतीच.
मी काय बोलली नाही, पण संध्याकाळी भेटायला गेलो.
भेटल्यात भेटल्यात.
हा ठीक आहे, हा हा चालेल.
लायनर आणलं?
हा हा.
चुकल ते जाईपर्यंत.
हाय.
हाय.
कुठे चालला तुम्ही?
लायनर दे तिला.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 और प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पे कोई भी यात्रीगण न रुके.
हे काय नारळ टाकून
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 की सभी लोकल गाड़ियां प्लॅटफॉर्म
चला, 9 वाजता निघायचं, 12 वाजले तुम्हाला यायला.
सभी लोकल गाड़ियां प्लॅटफॉर्म क्रमांक 4 से रवाना होगी.
हा?
अरे तिथे गाडी किती वेळ थांबली?
कुठं?
रोड और मस्जिद के लिए कोई भी लोकल नहीं रुकेगी. चिंचोली, रोड और विद्याविहार के लिए कोई भी लोकल नहीं रुकेगी.
चला.
कृपया प्लॅटफॉर्म क्रमांक 1 और प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पे कोई भी यात्रीगण न रुके.
हिरो मी
चला.
चला आता इथे काय?
तुमचीच वाट बघतो आम्ही.
फोटो काढताय का कसं काय?
शूटिंग चालू आहे. हा हा, तुम्ही येत आहे?
हो, चला लग्नाला.
इथून डायरेक्ट टॅक्सी जाऊया ना.
हा, इथून
येत आहेत ना. काय बोलताय? चला, लग्नाच्या ठिकाणी चालायला आम्ही प्रवान केलंय. आता मेकअप झाला, पार्लर झालं. ए ऋतुकडे आता डायरेक्ट हॉल.
कपडे बघा.
पुढे पुढे काढतो.
चालू केलंय.
चालू केलंय.
नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चरमानवती वेदिका क्षिप्रावे वती महाशूल नदी.
चला, या आता कुठं? सिद्धिविनायक.
सिद्धिविनायक, सिद्धिविनायक महालक्ष्मी.
चला महालक्ष्मी. आता महालक्ष्मी प्रोग्राम यांचा.
ते तुम्हाला जायचं घरी जा, आम्ही येईल मागून येईल.
आता महालक्ष्मी.
त्याला घे.
चला.
सुट्टीचा फायदा नाही, काय नाही. एक सुट्टी घेतली ती सगळं करायचं.
चला, आता लग्नावरून निघालोय. आता आम्ही चाललोय सिद्धिविनायक महालक्ष्मी. सिद्धिविनायक चाललोय महालक्ष्मी. हा ती दायना नाही, सुट्टी असली का अशी दायना उडते. हा गावाला जेवण. संजय भाई, कुठं जायचे? सिद्धिविनायक. 2:30 वाजले. तर टॅक्सी पकडून डायरेक्ट आम्ही सिद्धिविनायक मंदिरला चाललेलो आहे. इथून आता सिद्धिविनायक मंदिर. संजना आणि मी दोघं जण, बाकी सर्व पुढे गेले. सिद्धिविनायक मंदिर जिंदाबाद. तर सिद्धिविनायक मंदिर तर आमचं आगमन झालं. हा हा चालेल. आतमध्ये आला उडे का नाही फोन काय माहिती. गणपती बाप्पा मोरया, मंगळ मूर्ती. आम्ही एवढी आज संडे असताना पण एवढी गर्दी होती, त्यातून पण आमचं दर्शन एकदम छान पद्धतीने झालं. आणि आम्ही आता बाहेर निघालेलो आहे. आता महालक्ष्मीचा प्रोग्राम आहे, बघू आता काय. आता बाहेरचा रस्ता आम्ही केलेला आहे आणि आता बघू आता कुठं.
आता महालक्ष्मी घरी चाललोय, घरी.
घरी घरी चाललोय.
आता खरोखर घरी जाण्याची वेळ आलेली आहे.
थकलोय आम्ही जाम सकाळपासून.
सिद्धिविनायक दर्शनानंतर आम्ही अरविंदाच्या घरी आलो. अरविंदाच्या घरी येऊन त्याच्या बाबांना बघितलं आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंसं टाईम अरविंदाकडे बसलो आणि तिथून डोंबिवलीहून डायरेक्ट डोंबिवलीसाठी आम्ही करोड स्टेशनला आलो. करोड स्टेशनला पोचलो आणि तिथून डायरेक्ट आमचा प्रवास डोंबिवली.
कल्याणला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे.
लिफ्टमध्ये लिफ्ट उघडलेली आता रुद्र. हां.